तर मित्रांनो, मनोरंजन विश्वाला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने खूपच कमी वयात या जगाचा कर्करोगासारख्या गंभीर आजाराने निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. निशा और उसके कझिन्स या मालिकेमधील आपल्या अभिनयातून प्रेक्षकांवर अधिराज्य गाजवणारा हिंदी मराठी विश्वातील अभिनेता vibhu raghave यांचं दुःखद निधन झालेलं आहे. गेल्या दिवसांपासून ते आजारी होते. त्यांना दोन हजार बावीस साली कोलन कॅन्सरचं निदान झालेलं होतं. त्यांनी निशा और उसके कझन्स तसेच सावधान इंडिया अशा अनेक टी व्ही मालिकांमध्ये उत्कृष्ट भूमिका साकारलेल्या होत्या. अभिनेते vibhu raghave यांचं खरं नाव वैभव कुमार सिंग राघव असं होतं. विभूने मुंबईत उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांना चौथ्या टप्प्यातील कर्करोग असल्याचं कळतंय. त्यांच्या अकाली निधनाला अभिनेत्री कावेरी प्रियम आणि करणवीर मेहरा यांच्यासह इंडस्ट्रीतील इतर मित्रांनी दुजोरा दिलेला आहे. vibhu raghave यांच्यावर मुंबईतील नानावटी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांच्या मृत्यूच्या काही दिवसाआधी अभिनेत्री सिंपल कौर, अदिती मलिक आणि इतरांनी सोशल मीडियावर त्यांच्या उपचारासाठी आर्थिक मदत मागितलेली होती. मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते vibhu raghave यांना भावपूर्ण श्रद्धांजली.